अगदी झटपट होणाऱ्या सुरळीच्या वड्या दिसायला तर चिकण्या आहेतच, पण टेस्ट ही लागते. एक वाटी साधं दही आणि त्याच वाटीनं दोन वाट्या पाणी रवीच्या साह्यानं ढवळून घ्यायचं. त्यामध्ये हळद टाकायची एक चमचा, एक मिरची, थोडंसं आलं चिचून घ्यायचं. त्यानंतर ते त्या मिश्रणामध्ये टाकायचं. पुन्हा एकदा सगळे एकत्र करून डाळीचं पीठ घ्यायचं एक वाटी, त्याच वाटीनं चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे अर्धा चमचा आणि पुन्हा एकदा सगळं ढवळून घ्यायचं. कुकरच्या डब्यामध्ये ओतायचं आहे आणि कुकरमध्ये ठेवून द्यायचं आहे. एका ताटावर तेल टाकून सगळं पसरवून घ्यायचं आहे. कुकरला दोन शिट्ट्या झाल्या की बंद करायचं. अशा पद्धतीनं हे मिश्रण तयार होतं. अगदी पातळही नाही आणि घट्टही नाही. हलक्या हातानं पातळ असं पसरून घ्यायचं आहे. उलटण्याच्या साहाय्यानं अगदी व्यवस्थित काप पाडून घ्यायचे आहेत, एक प्रमाणामध्ये आणि समान. त्यावर खोबरं कोथिंबिरीचा पाऊस पाडायचा आहे अगदी व्यवस्थित. मस्त दिसतंय बघा आत्ताच किती. आणि अलगद हातानं याच्या सुरळ्या काढून घ्यायच्या आहेत. सुरळीची वडी कोणाकोणाला आवडते हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि नक्की ही रेसिपी करून बघा. अशाच प्रकारच्या रेसिपी बघण्यासाठी फॉलो नक्की करा.
अकाउंटला.
वा, किती मस्त अशा दिसतायत आणि व्यवस्थित निघतायत बघा. आता करूया फोडणीची तयारी. मोहरी घातलेली आहे गरम तेलामध्ये. मिरची तोडून टाकायची आहे. सुरळीच्या वड्यांवर ही फोडणी टाकायची आहे आणि मस्तपैकी सुरळीच्या वड्या आता बसून खायच्या आहेत. किती छान दिसतंय, नक्की करून बघा.